येळकोट येळकोट जय मल्हार. मित्रांनो, खंडोबा आपला मल्हारी हा फक्त देवता नाही, तर संकटांचा खात्मा करणारा योद्धा आणि भक्तांना समृद्धी देणारा दाता आहे. जेजुरीच्या डोंगरावर हळदीच्या पिवळ्या रंगात रंगलेल्या मंदिरात खंडोबा आपल्या भक्तांचं संरक्षण करतो. त्याच्या तलवारीच्या झळकेने संकट पळतात आणि त्याच्या कृपेने आयुष्य फुलतं. आज आपण एका अशा भक्ताची कथा ऐकणार आहोत ज्याचं आयुष्य खंडोबाच्या एका मंत्राने आणि भक्तीने कशा प्रकारे पालटलं ते. कोल्हापूरजवळचं एक छोटंसं गाव, तिथे राहणारा रमेश एक साधा व्यापारी. त्याचं छोटं कपड्याचं दुकान गावात प्रसिद्ध होतं. पण एके दिवशी आयुष्याने त्याला अशा काही संकटात टाकलं की त्याचं सगळं विश्व उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होतं. तर ही कथा रमेशची आहे. रमेशच्या जीवनामध्ये कशा प्रकारची संकटं आली, त्याच्या जीवनाची कशा प्रकारे वाताहत होत होती आणि अशा वाताहतीमध्ये त्याने खंडोबावर विश्वास, श्रद्धा ठेवली आणि खंडोबाने त्याची भक्ती पाहून त्याचं संरक्षण कशा प्रकारे केलं आणि काय चमत्कार घडवला हे आपण आजच्या या कथेमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कथा शेवटपर्यंत ऐका, नक्कीच तुम्हाला ती आवडेल. तर त्या गावामध्ये रमेशचं आयुष्य सुखी होतं. त्याचं कपड्याचं दुकान होतं आणि दुकानाचं नाव होतं मल्हारी वस्त्रालय. गावकऱ्यांचं लाडकं ठिकाण होतं ते. त्याची बायको सुमन आणि दोन मुलं यांच्यासोबत त्याचं छोटंसं कुटुंब आनंदामध्ये नांदत होतं. पण काही वर्षापूर्वी कोविडची आलेली रोगराई, त्यानंतर वाढलेली महागाई आणि बाजारपेठेतील मंदी यामुळं रमेशच्या व्यवसायाला झळ बसली. ग्राहक कमी झाला, दुकानात सामान विकलं जाईनासं झालं. रमेशनं कर्ज काढलं, बँकेचं कर्ज, सावकारांचं कर्ज, पण घेतलेलं कर्ज फेडण्याचा मार्ग मात्र दिसत नव्हता. कर्जाचा डोंगर वाढत गेला. बँकेतून नोटिसा येऊ लागल्या, सावकारांचा तगादा लागला. दुकान बंद पडण्याच्या मार्गावर होतं. घरामध्ये अशांती वाढू लागली. सुमनच्या डोळ्यामध्ये चिंता, मुलांचं शिक्षण अडखळायला लागलं. रमेश रात्री झोपेतही कर्जाच्या चिंतेनं तळमळायचा. आता काय करायचं, आता काय करू, हा प्रश्न त्याला सतत सतवायचा.
एकदा रमेश गावाकडे गेला. गावात गेल्यानंतर खंडोबाच्या मंदिरामध्ये गेला. ते मंदिर त्या गावात प्रसिद्ध होतं. त्या ठिकाणी एक वृद्ध पुजारी असायचा, बापू. रोज तो पुजारी खंडोबाची मनोभावे पूजा करायचा. रमेशने बापूला आपली व्यथा सांगितली. बापू हसले आणि म्हणाले, रमेश, खंडोबा तुझ्या पाठीशी आहे रे. फक्त तुझी श्रद्धा हवी. आणि हो, मी तुला खंडोबाचा एक मंत्र देतो. तो मंत्र जपायचा, रोज जपायचा आणि रोज हा मंत्र म्हणताना खंडोबाच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावायचा आणि मनापासून हा मंत्र म्हणायचा. तर बापूने सांगितलेला मंत्र होता, ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. हा मंत्र बापूने जपण्यासाठी रमेशला दिला आणि सांगितलं, श्रद्धेने जप, मनापासून जप, मल्हारी आपला खंडोबा नक्की तुझं संरक्षण करतील. रमेशला आशेचा किरण दिसला. त्याने त्या दिवसापासून मंत्र जपायला सुरुवात केली. डोळे बंद करून खंडोबाचं तेजस्वी रूप, घोड्यावर स्वार, हातामध्ये तलवार, हळदीने रंगलेलं त्याने मनात आणलं आणि प्रत्येक जपासोबत त्याला विश्वास वाटू लागला की खंडोबा त्याच्यावर नजर ठेवून आहे. पहिल्या 7 दिवसात रमेशच्या मनात शांती आली, चिंता कमी झाली आणि त्याला व्यवसायासाठी नवीन कल्पना सुचू लागल्या. 10व्या दिवशी गावात एक मोठी मिरवणूक येणार होती. रमेशने हिंमत करून मिरवणुकीसाठी खास साड्या आणि कपड्यांचा स्टॉल लावलं. आश्चर्य, त्याचं सगळं सामान एका दिवसात विकलं गेलं. त्यानंतर त्याला मोठी ऑर्डर मिळाली. शेजारच्याच गावातून एक व्यापारी त्याच्याकडून नियमित कपडे घेण्यास तयार झाला. 15व्या दिवशी रमेशचं कर्ज फेडण्याचा मार्ग मोकळा झाला. बँकेला पैसे परत केले जाऊ लागले आणि घरात पुन्हा आनंदाचं वातावरण सुरू झालं. सुमनच्या चेहऱ्यावर हसू परतलं. मुलांचं शिक्षण पुन्हा सुरू झालं. रमेशने जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी खंडोबाची विधिवत पूजा केली आणि खंडोबासमोर नतमस्तक होऊन खंडोबारायांचे आभार मानले आणि तो म्हणाला, खंडोबाने माझं आयुष्यच पालटलं. मित्रांनो, रमेशची ही कथा खंडोबाच्या चमत्काराची एक झलक आहे. खंडोबा आपला मल्हारी हा भक्तांचा रक्षक आहे. त्याच्या कृपेने कोणतंही संकट मोठं नाही. हा जो मंत्र आहे, या मंत्रामध्ये ताकद आहे आणि हा मंत्र खंडोबाच्या भक्तामध्ये अत्यंत प्रिय आहे. हा मंत्र फक्त शब्द नाहीत, तर खंडोबाच्या शक्तीचा आणि भक्तीचा संगम आहे.
हा मंत्र रात्री जपताना खंडोबाचं तेजस्वी रूप डोळ्यासमोर आणा. खंडोबाचा घोडा, हातातली तलवार आणि हळदीचा पिवळा रंग तुमच्या मनामध्ये आशा आणि विश्वास जागवेल. खंडोबा तुमच्या आर्थिक संकटाशी लढतो, तुमच्या चिंता दूर करतो आणि समृद्धीचा मार्ग खुला करतो. खंडोबाची भक्ती ही फक्त पूजा नाही, तर एक जीवनशैली आहे. जेजुरीच्या डोंगरावर हजारो भक्त रोज खंडोबाच्या दर्शनाला येतात. त्यांच्या कथा सांगतात की खंडोबा कधीही आपल्या भक्तांना एकटं सोडत नाही. मग तो तुम्हाला तरी कसा सोडेल? मग ते संकट आर्थिक असू द्या, कौटुंबिक असू द्या किंवा अशांती मनाला असू द्या, मनातलं भय असू द्या, अडचणी असू द्या, समस्या असू द्या, खंडोबा सगळ्यांचं रक्षण करतो. मित्रांनो, तुम्हीही खंडोबावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि मनापासून त्यांची आराधना करा. तुम्हाला जोही मंत्र आवडेल तो मंत्र जपा, कारण का खंडोबाचे सर्वच मंत्र हे शक्तिशाली आहेत आणि खंडोबा प्रत्येक भक्ताच्या पाठीशी नक्कीच उभा राहतो. आणि मंत्र म्हणताना डोळे बंद करा. नक्कीच तुपाचा दिवा लावूनच खंडोबाच्या समोर मंत्र जप करण्याचा प्रयत्न करा. मनातून नमस्कार करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि त्यांच्या कृपेला स्वीकारा. तुमच्या आयुष्यातही चमत्कार घडेल आणि नक्कीच घडेल. तर मित्रांनो, रमेशच्या कथेने तुमचं मन खंडोबाच्या भक्तीने आणि आशेने भरलं असेल. खंडोबाचा जो मंत्र आहे तो मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी आणि शांती आणेल. रोज हा मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ जप करण्याचा प्रयत्न करा आणि खंडोबाच्या कृपेचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करून खंडोबाच्या भक्तीचा प्रसार करा. तुमचा खंडोबाचा अनुभव नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून इतरही भक्तांना प्रेरणा मिळेल. जेजुरीच्या खंडोबा मंदिराला भेट द्या आणि मल्हारीच्या कृपेला स्वीकारा. येळकोट येळकोट जय मल्हार.